बुलढाणा जिल्ह्यात पोहण्याचा मोह जीवघेणा ठरला आहे. मलकापूर तालुक्यातील निमगाव व दसरखेड येथे झालेल्या दोन वेगळ्या घटनात चार युवक व दोन अल्पवयीन मुले नदीच्या प्रवाहात वाहून गेली. यापैकी एकाचा मृतदेह सापडला असून इतरांचा शोध सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यात पोहण्यासाठी गेलेल्या चार युवकांचा नदीत बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. 28 नोव्हेंबर रोजी दुपारी झालेल्या या दुहेरी दुर्घटनेमुळे निमगाव आणि दसरखेड गावांवर शोककळा पसरली आहे. पहिली घटना निमगाव येथील ज्ञानगंगा नदीपात्रात घडली. करण गजेंद्र भोंबडे वयवर्ष 18 आणि वैभव ज्ञानेश्वर फुके वयवर्ष 25 हे दोघे पोहण्यासाठी नदीत उतरले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने ते खोल पाण्यात गेले आणि प्रचंड प्रवाहात बुडून गेले. बचाव पथकाकडून या दोघांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. या दरम्यान दुसरी घटना दसरखेड येथे नळगंगा व्याघ्र नदीच्या संगमावर घडली. पाच अल्पवयीन मुले केशोबा मंदिराजवळील डोहाजवळ पोहण्यासाठी गेली होती. त्यापैकी शुभम राजेश दवंगे वयवर्ष 16 आणि सोहम उर्फ कांचा वासुदेव सोनवणे वयवर्ष 15 यांनी नदीत उडी घेतली, परंतु खोल पाणी आणि प्रवाहाचा अंदाज न आल्याने ते दोघेही बुडाले. शोध मोहीम सुरू असताना शुभमचा मृतदेह सापडला, तर सोहमचा शोध अद्यापही सुरू आहे. या दुर्दैवी घटनेने जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. नदीतील वाढलेला प्रवाह आणि खोल डोहांचा धोका लक्षात घेता अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रशासनाने दक्षता घेणे गरजेचे असल्याची मागणी होत आहे.